नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. नवरात्र सुरू होण्या अगोदर आपल्याला आपल्या घरातून काही वस्तू बाहेर काढायच्या आहेत. या वस्तूमध्ये नकारात्मक ऊर्जा इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये असते की आपण घरामध्ये किती पण चांगले काम केले, किती पण देवाची सेवा केली, तरी घरामध्ये चांगलं वातावरण ठेवण्याचा प्रयत्न केला तरी या वस्तूमुळे घरामध्ये वातावरण हे चांगलं होत नाही आणि घरामध्ये भांडण कटकटी व्हायला लागतात आणि परिणामी काहीही घरामध्ये चांगलं होत नाही, घरात कोणाचीही प्रगती होत नाही. तर या येत्या बावीस सप्टेंबरला घटस्थापना आहे, तर बावीस सप्टेंबरपासून नवरात्रीचे नऊ दिवस सुरू होत आहेत. तर या नवरात्रीच्या आधी आपल्याला यातल्या ज्या वस्तू तुमच्या घरामध्ये आहेत त्या तुम्हाला काढून बाहेर टाकायच्या आहेत, नाहीतर माता लक्ष्मी ही नाराज होईल. बघा, आपल्या या नऊ दिवसामध्ये आपल्या कुलस्वामिनीची, कुलदेवीची, आपल्या देवी आईची खूप खूप सेवा करायची आहे, कारण ती आपल्या कुळाची आई असते आणि आपल्या घराचं ती रक्षण करते. बघा, आपल्या घरावर काही संकट आलं तर ती पळवून लावते. बघा, स्वच्छतेशिवाय आपल्या केलेल्या भक्तीचं आपल्याला फळ मिळत नाही. आपण तिची सेवा केली नाही ना अमुक एक दिवसामध्ये तर आपल्याला दुःखांना सामोरं जावं लागतं. म्हणून आपल्याला काही काळजी घ्यायची की जेणेकरून या नऊ दिवसामध्ये आपण जी काही सेवा करणार आहे ती लागू पडायला पाहिजे. म्हणून आपल्या घरामध्ये स्वच्छता करणं खूप गरजेचं आहे. आपल्या घरामध्ये अस्वच्छता असेल, नकारात्मकता ऊर्जा त्यामुळे निर्माण होते आणि नकारात्मक ऊर्जा निर्माण करणारे काही वस्तू असतील तर देव कधीही प्रसन्न होणार नाही. आणि त्यामुळे नवरात्रीच्या आधी आपण घर व्यवस्थित आहे का नाही आवश्यक गोष्टींची काळजी घेणे आपल्याला अत्यंत गरजेचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे बघा, नवरात्रीच्या दिवसात जर आपण या गोष्टी घरातून बाहेर काढून टाकल्या तर वाईट ऊर्जा सामावून घेणाऱ्या वस्तू बाहेर टाकल्या तरच आपले जे देवदेव करतो, ती जी सेवा करतो त्याचे आपल्याला फळ देखील मिळेल. बघा, आपण म्हणतो की मी एवढं सगळं करते तरी पण माझ्या बाबतीत असं काय होतं, मला कोणाची नजर तर लागली नाही ना, तर असं नाहीये. आपण ज्या काही आपल्या बाबतीत गोष्टी घडतात त्याला आपण नव्याण्णव टक्के स्वतः जबाबदार असतो. आपण अशा वेळेस बघा साफसफाई करायला वगैरे कंटाळा करतो, पण असं करू नका. बऱ्याच मावशींना आजींना हे माहिती देखील असेल, परंपरेने हे चालत आलेलं असेल, ज्या माझ्यापेक्षा वयाने भरपूर मोठ्या आहे, ज्यांना खूप या गोष्टी माहिती आहे, पण बरेचसे लोक जे आहेत त्यांना त्याचं पहिलंच वर्ष असेल, त्यांना या गोष्टी माहीत नसतील. तर म्हणून मी ही माहिती जी आहे ती इन डिटेल देण्याचा आज प्रयत्न केलेला आहे. नक्की तुम्ही ऐका, तुम्हाला त्या गोष्टी पटल्या तर नक्की तुम्ही या गोष्टी नवरात्री आधीच कराल ही मला खात्री आहे. बघा, सगळ्याच महिलांना, आपण महिला आहे ना, की त्यांना या वस्तूमध्ये जीव टाकण्याची खूप सवय असते, नवीन वस्तू घेण्याची पण हौस असते, पण त्यातल्या त्यात आपल्याकडून काही जुन्या वस्तू आहेत ना अजिबात सुटत नाहीत. मग त्या भले आपण वापरत नाही पण वर्षानुवर्षे मात्र तशाच ठेवतो. तर आता कुठल्या गोष्टी सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिले म्हणजे देवघर. देवघर पहिले स्वच्छ करा.
देवघरातल्या जुन्या वस्तू, खंडित असलेले देव, त्यानंतर तुटलेल्या मूर्ती किंवा काही फोटो फ्रेम वगैरे असतील तुटलेले किंवा तुटके दिवे, समया, देवांचे जुने सामान, देवघरातले फाटलेले वगैरे ग्रंथ या वस्तूंची व्यवस्थित विल्हेवाट लावा. ते एक तर विसर्जित करा किंवा तुमच्या शहरामध्ये कशी सोय आहे कुठे दान करा किंवा पाण्यामध्ये विसर्जित करा. बघा, जर तुमच्या घरामध्ये देवी देवतांच्या अशा तुटलेल्या वस्तू असतील तर नवरात्री येण्याआधीच त्या प्लीज घराबाहेर काढायच्यात, कारण या वस्तूमध्ये किंवा या मूर्तीमध्ये नकारात्मक ऊर्जा जास्त असते. आपण तुटलेल्या मूर्तींची पूजा केली ना तर ती आपल्याला कधीही आशीर्वाद देत नाही आणि त्यामुळे आपल्याला वाईट परिणाम भोगावे लागतात. घरामध्ये अशा तुटक्या फुटक्या वस्तू ठेवल्यामुळे वास्तुदोष निर्माण होतात. तर त्यामुळे या वस्तू किंवा या मूर्ती तसेच फाटलेले ग्रंथ वगैरे असतील तुम्ही ते विसर्जित करा. प्रत्येक शहरामध्ये काही ना काहीतरी सोय असते किंवा एखाद्या झाडाजवळ खड्डा खणून तिथे पण तुम्ही त्या पुरू शकता. तसेच बघा, खंडित पडलेल्या मूर्ती किंवा तडा गेलेले वगैरे फ्रेम ज्या आहेत ना तर त्या घरामध्ये ठेवल्यामुळे देखील खूप खूप नकारात्मकता घरामध्ये पसरते, निगेटिव्हिटी येते, आपण केलेल्या सेवेचं फळ मिळत नाही आणि घरामध्ये सतत भांडण कटकटे वगैरे सुरू होतात. आता यानंतर सगळ्यात महत्त्वाची साफसफाई. बघा, किचन वगैरे आपल्याला सगळ्या गोष्टी जिथे ज-, जाळे जळमटे असतात तिथे माता लक्ष्मी कधीही नसते. जिथे धुळधाळ असते तिथे माता लक्ष्मी कधीही वास करत नाही, तिथे अलक्ष्मी असते आणि त्यामुळे घरामध्ये जाळे जळमटे, खिडक्या वगैरे सगळं तुम्हाला अगदी स्वच्छ करायचं आहे. आपण बघा दिवाळीच्या आधी तर स्वच्छता करतोच, तर आता तुम्ही करा, आता जास्त महत्त्वाचे आहे. बघा, घरामध्ये प्रत्येक एक एक कपाट तुम्ही व्यवस्थित बघा, आपलं घर हे सगळं काही असतं आणि आपल्यासाठी, आणि त्यामुळे त्या वस्तूंची आपल्याला काळजी देखील घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. तसेच बघा, तुमचं घरामध्ये जे काही फ्रीज आहे त्या फ्रीज देखील चेक करायचं आहे की काय अंडी वगैरे तुमची असतील तर त्या पितृपक्षात आपण खात नाही, तरी पण असतील तर कमीत कमी तुम्ही नवरात्रीमध्ये तरी नियम पाळा. अंडी वगैरे, काही बुरशी आलेल्या चटण्या, काही अन्नपदार्थ, लोणचे वगैरे तर ते पहिले काढून टाका. गंगाजल गोमूत्र टाकून तुमचं किचन पूर्ण स्वच्छ करा. किचन ओटा तेलकट तुपट असेल तर छान व्यवस्थित घासा, सगळं अगदी व्यवस्थित करा. आपले जे स्वयंपाकघर आहे ना तर ते सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण तिथे शिजलेलं अन्न आपण खात असतो आणि त्या अन्नाचा चांगला वाईट परिणाम हा आपल्यावर होत असतो. आ-, चांगले अन्न तिथे जेव्हा शिजेल तेव्हा तिथे स्वच्छता असते, नाहीतर मग सतत आजारपण वगैरे या घरामध्ये गोष्टी आपल्याला पाहायला मिळत असतात. आता यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगते, फाटके कपडे, न वापरायचे कपडे ते पहिले काढून टाकायचे आहेत. तुम्हाला होत नसतील जे कपडे मागच्या दोन वर्षापासून तुम्ही घातली नाहीत, इथून पुढे पण तुम्ही घालणार नाही असा विचार करा आणि ते कपडे वापरणे योग्य असतील तर धुवून कोणाला तरी दान करा. कधी पण कोणाला देताना फाटकी तुटकी कपडे, अतिशय लाजिरवाणी कपडे कोणाला देऊ नका. व्यवस्थित वापरण्यायोग्य कपडे तुम्ही दान करा.
तर कपडे वगैरे तुम्ही नेहमी व्यवस्थित धुवूनच दान करावे. यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे चपला, बूट. या या बाबतीत पण मी तेच सांगेल, जे वापरण्यायोग्य आहे ते ठेवा. तुटलेल्या चपलाने घरामध्ये सगळ्यात मोठी इडापिडा घरामध्ये येते. जर ते वापरण्यायोग्य आहे तर तुम्ही ते घरामध्ये शिवून आणा, तुटले असतील तर. तसेच नसतील वापरायचे तर कोणाला तरी दान द्या, कारण चपला दान करण्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. आणि या पितृपक्षात तुम्ही चप्पल वगैरे दान केले ना तर त्यानेही खूप तुम्हाला पुण्य मिळतं असतं, कारण पितृ तुम्हाला त्याचा आशीर्वाद देत असतात. आता यानंतर अडगळीचं सामान चेक करा. बघा आपल्या इथे घराच्या वरती पडदे वगैरे असतात, टॉयलेट बाथरूमच्या वरती पण ठेवण्यासाठी जागा असते आणि तिथे कित्येक वर्ष आपण ते वापरत नाही अशा वस्तू तिथं भंगार साचवत असतो. त्यामुळे तुम्ही लक्षात घ्या, तिथे पण तुम्ही अडगळीचं काही सामान असेल ते तुम्ही काढून टाका, दान करा. बऱ्याचशा लोकांना गरज असते, त्यांना तुम्ही द्या. तुमची एक वस्तू देण्याने त्यांना खूप मोठा फरक पडू शकतो. ही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. आणि त्यानंतर तुटलेल्या काचा किंवा आरशे याच्याकडे तर नकारात्मक गोष्टी, वाईट गोष्टी खूप खूप मोठ्या प्रमाणामध्ये आकर्षित होतात. तुटके फुटके काच फ्रेम आरसा असेल, एवढीशी सुद्धा त्याला तडा गेला असेल तर त्या टाकून द्यायचं. तुम्ही जर तुटक्या आरशात बघून रोज तयारी करत असाल तर ते अतिशय चुकीचं आहे. याच्यामुळे आपल्या घरावर वाईट दिवस येतात, वाईट गोष्टीचा प्रभाव याने आपल्यावर लवकर पडतो आणि नकारात्मक ऊर्जा वाढते. घरामध्ये वातावरण इतकं वाईट होतं की मग आपल्या हाताबाहेर सगळ्या गोष्टी जातात. मग ह्या गोष्टी आवर्जून लक्षात ठेवा. यानंतर बघा घरामध्ये भंगार रद्दी जे काही अनवॉन्टेड सामान असेल ते देखील तुम्ही बाहेर काढा. इलेक्ट्रॉनिक वस्तू, तुट तुटकं फर्निचर, फॅन वगैरे या सगळ्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थित चेक करायच्या आहेत. तुमचं घर आहे ना छोटं आणि मोजक्या वस्तूने असेल ना, इतकं छान सुटसुटीत वाटतं आणि ते घर सगळ्यांना आवडतं. या उलट तुम्ही हे पाहिजे घरामध्ये ते पाहिजे ना असं म्हणून घरामध्ये सगळं भरत गेला ना तर घरा घरात पूर्ण अगदी तुम्ही ब बघाल ना इतकं ते भरलेलं वाटतं आणि त्या घरामध्ये अजिबात फ्रेश वाटत नाही. मग भलेही सगळ्या सुखसोयी असतील पण ते घर फ्रेश वाटत नाही. बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इलेक्ट्रॉनिक वस्तू किंवा बंद पडलेले घड्याळ जर तुमच्या घरामध्ये असेल तर ते पहिले एक रिपेअर करा, चालू करा. जास्त घड्याळ असतील तर घरामध्ये कोणाला तरी गरजूला ते दान देऊन टाका, कारण बंद पडलेले घड्याळ तुम्ही घरामध्ये ठेवणं तुमच्या प्रगतीमध्ये अडथळा येतात आणि तुमची प्रगती थांबते. त्याचा वाईट परिणाम घरातल्या सगळ्यांवर होतो, घरामध्ये दोष वाढतात आणि म्हणून तुम्हाला या गोष्टीची नक्कीच काळजी घ्यायची आहे. तुम्ही म्हणाल ताई तुम हे सगळं सांगते खरं आहे का, एवढ्या गोष्टी छोट्या छोट्या आहेत. हे बघा आपण पूर्वीपासून ऐकत आलेलो आहोत, दिवाळी आली सणवार आला की घर स्वच्छ करायचे. का स्वच्छ करायचे? आपल्याला वाटतं की नाही सणाला छान वाटलं पाहिजे म्हणून, हे तर एक कारण झालंच, पण त्यामागे सुद्धा आपण कारण आहे की घरातलं वातावरण सकारात्मक होण्यासाठी अशा काही वाईट गोष्टी घरामध्ये असतील तर त्या चांगलं घरामध्ये घडून देत नाही. त्याला आपल्या आपणच पण छान करण्याचा प्रयत्न केला तरी होत नाही, कारण या छोट्या छोट्या वाईट गोष्टी आपल्या घरामध्ये असतात. म्हणून तुम्ही नक्की काळजी घ्या, घराचा कानाकोपरा व्यवस्थित स्वच्छ करा.
आणि यानंतर महत्त्वाची उत्तर दिशा जी धनाची दिशा असते, कुबेरांची दिशा असते, त्यामुळे उत्तर दिशेला तुम्ही जड सामान वगैरे असं काही ठेवू नका. नाहीतर घरातला जो कर्ता पुरुष असतो, कमवणार आहे तर किती पण कमवले, खूप कष्ट केले तरी पण पाहिजे तेवढा मोबदला हा मिळत नाही. म्हणजे म्हणायला गेलं तर कष्टासोबत नशिबाची साथ मिळत नाही. म्हणून उत्तर दिशा जी आहे ती स्वच्छ असली पाहिजे, नक्की काळजी घ्या. आता यानंतर बघा, तुमच्या घरामध्ये आपल्याला सवय असते झाडं वगैरे फुलं लावायला, आपल्याला खूप आवडतात, खूप छान वाटतं, पण त्यामुळे पण घर सुंदर दिसतं. तर घरामधील झाडं जी पिवळी वगैरे झालेली असतील, सुकलेले असतील, वाळलेले असतील तर ती झाडं तुम्ही काढून टाका, कारण झाडांमुळे सुद्धा त्याचा चांगला वाईट परिणाम आपल्या घरावर होत असतो. वास्तुशास्त्रामध्ये झाडं कुठल्या दिशेला घरामध्ये ठेवली पाहिजे याला सुद्धा खूप महत्त्व आहे. म्हणून त्या झाडाचा परिणाम आपल्या आयुष्यावर होत असल्यामुळे तुम्हाला झाडांच्या बाबतीत काळजी घ्यायची आहे. छान टवटवीत जी हिरवी झाडं असतील ती तुम्ही ठेवा, पिवळी वगैरे सुकलेली झाडं तुम्ही आधीच काढून टाका, अशी झाडं घरामध्ये तुम्ही ठेवू नका. तसेच कोरफड वगळता काटेरी झाडं घरामध्ये चुकूनही ठेवू नये, याने अनपेक्षित दुर्घटना घडू शकतात. सौभाग्याचं रूपांतर दुर्भाग्यात होतं, आजारपण पाठीशी लागतो, नको तिथे नको तेवढा खर्च होतो आणि आपल्याला समजतही नाही या गोष्टी कशामुळे होत आहेत. काटेरी झाडाप्रमाणे ज्या झाडांचं पान तोडल्यानंतर दूध किंवा पांढरा चीक निघतो अशी झाडं सुद्धा घरात किंवा घराभोवती लावू नये. तसेच वात लावल्यानंतर जळालेल्या काड्या तशा घरामध्ये दिवसेंदिवस राहतात, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त निगेटिव्ह एनर्जी निर्माण होते. तर अशा जळालेल्या काड्या वेळोवेळी फेकून देत चला. तसेच जुने कॅलेंडर घरातील कोणत्याही भिंतीवर लावू नये, असे जुने कॅलेंडर घराला अधोगती घेऊन जाते. तसेच पैसे येण्याचे स्तोत्र देखील बंद करते. देवी देवतांच्या भग्न पावलेल्या मूर्ती म्हणजे तुटलेल्या फुटलेल्या तडा गेलेल्या मूर्ती व फोटो घरामध्ये ठेवणे यांनी वास्तुदोष लागतो. तसेच घरातील बेडरूम बेडरूममध्ये एकाही देवी देवताचा फोटो नसावा. अगदी तो फोटो कॅलेंडरवर जरी असला तरी असे कॅलेंडर बेडरूममध्ये ठेवू नये. घरात अनेक समस्या निर्माण होतात. तसेच एकापेक्षा जास्त देवी देवतांच्या मूर्ती ठेवणे सुद्धा टाळावे. नको असलेल्या मूर्ती लवकरात लवकर वाहत्या पाण्यात किंवा पवित्र वृक्षाखाली विसर्जित करावेत. तसेच तुटलेल्या कंगव्याने केस विंचरू नये, तुटलेले केस जास्तीत जास्त घरात ठेवू नये, यामुळे तीव्र नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि त्यामुळे पैसा येण्याच्या मार्गामध्ये अनेक अडथळे निर्माण होतात. हवी तेवढी आवक घरामध्ये येत नाही. बघा, पाकिटाचा थेट संबंध लक्ष्मीशी आहे. पाकिट फाटलेले असेल, खराब झालेले असेल तर ताबडतोब बदलावे, कारण लक्ष्मीला सदैव स्वच्छ निर्मळ अशी जागा आवडते. आवश्यक वस्तू, पैसे आणि लक्ष्मी संबंधित वस्तू पाकिटात ठेवा. उगीच नको त्या चिठ्ठ्या आणि उगीच कोणतेही कशाची बिलं आपण पाकिटामध्ये ठेवत असतो, यामुळे पैसा पाकिटामध्ये टिकत नाही, कारण रद्दी सामान पाकिटामध्ये ठेवल्यामुळे लक्ष्मी नाराज होते आणि पाकिटात नेहमी पैसे आणि पैशाचे संबंधितच गोष्टी ठेवाव्यात की ए टी एम इतर अनावश्यक वस्तू पाकिटामध्ये ठेवू नये.
तसेच घरामध्ये दिवसेंदिवस कचरा साठवून ठेवू नका. घरामध्ये साठलेला कचरा घरामध्ये गरिबी आणतो, प्रखर वास्तुदोष निर्माण करतो. तसेच मुख्य प्रवेशद्वारासमोर कचरा कुंडी किंवा चपला, बूट इत्यादी वस्तू ठेवू नका, तर त्या वस्तू मुख्य प्रवेशद्वारापासून लांब ठेवाव्या. मुख्य प्रवेशद्वार ही सुशोभित असावं, असं प्रवेशद्वार लक्ष्मीला आवडतं आणि ती प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये प्रवेश करतं. तसेच शिळी भिजवलेली कणिक वास्तुशास्त्रानुसार रात्रभर फ्रीजमध्ये ठेवू नका. असे केल्याने सुद्धा घरामध्ये नकारात्मक ऊर्जा राहते. शिळं रात्रभर भिजलेल्या कणकीवर फक्त पितरांचा हक्क असतो असं म्हटलं जातं आणि नंतर त्याच कणकीची चपाती बनवून खाल्ल्यावर प्रखर पितृदोष लागू शकतो असं म्हटलं जातं. आणि तर दुसरीकडे शिळे पीठ वापरल्यानंतरही कॅन्सरसारखे आजार देखील उद्भवतात. तुम्ही पुस्तके ठेवण्यासाठी कप्प्या कप्प्यांचं कपाट बनवलं असेल तर कप्प्याला दरवाजे किंवा काच लावली नसेल तर या पुस्तकातील ऊर्जा घरामध्ये विखुरली जाते आणि घरातला पैसा पाण्यासारखा वाया जातो. जी पुस्तकं खूप जुनी झालेली आहेत, खूप दिवस उघडून सुद्धा बघितली नाहीत, अशा पुस्तकांमध्ये निगेटिव्ह ऊर्जा जास्त साठलेली असते आणि अशी जुनी पुस्तके वेळोवेळी रद्दीमध्ये टाकून द्या. जी तुम्हाला वर्षानुवर्ष लागत नाहीत अशी जुनी पुस्तके तुम्ही उघडून बघतही नाहीत. जर तुम्ही ती पुस्तके कधीतरी वाचत असाल तर ती पुस्तके वेळोवेळी स्वच्छ करून उघडून त्यावरील धूळ झटकून ठेव द्या. त्यामुळे त्यामध्ये जी निगेटिव्ह एनर्जी साठून राहणार नाही आणि यामुळे घरात सततचे वादविवाद निर्माण होतात आणि घरामध्ये अशांततेचे वातावरण निर्माण होतं. जर तुम्हाला उच्च रक्तदाबाचा किंवा आर्थिक समस्या उद्भवत असेल तर नेहमी मेहंदी आणि केळीची वनस्पती लावा. तसेच घरामध्ये पैशाचा अनुकूल पुरवठा व्हावा यासाठी घरामध्ये मनी प्लांट देखील लावा. जसे मनी प्लांट फुलं जाते वाढत जाते तस तसा तुमच्या संसाराचा विस्तार होत जातो, संसारही वाढत जातो. केव्हा केव्हा भिंतीवरील चित्र देखील एखाद्याच्या आरोग्य सुधारणा होण्यासाठी फायदेशीर ठरतात. या नवरात्रीचे जे नऊ दिवस आहेत अतिशय महत्त्वाचे आहे. वर्षातून एकदा आपण समजा की आपल्याला फक्त घर एक क्लीन करायचं, साफ करायचं असं तुम्ही मनात ठेवून केलं तरी सुद्धा चालेल, पण हे खूप गरजेचं आहे. आपली वास्तू नेहमी तथास्तु म्हणत असते आणि ती वास्तू आपण किती स्वच्छ ठेवतो याच्यावर आपल्या आयुष्याचं पुढची घरातील जी व्यक्ती आहे तर त्याच्या आयुष्याची पुढची प्रगती जी आहे तर ती आपल्या घरावर अवलंबून असते. घर हे घाणेरडं अस्वच्छ असेल ना तर त्या घरामध्ये कोणाचीही प्रगती होत नाही. कष्टासोबत नशिबाची साथ मिळत नाही. खूप कष्ट करताय मिळ काही नाही मिळत, शेवटी खचून जाता. तर बघा अशा सगळ्या गोष्टी एकमेकांवर डिपेंड असतात, म्हणून तुम्ही या गोष्टीची काळजी घ्या. तर बघा ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी.